नमस्कार. शनिवारचे उपाय. हिंदू धर्मात आठवड्यातील सर्व दिवस कोणत्या ना कोणत्या देवतेला समर्पित असतात. शास्त्रानुसार शनिवार हा शनिदेवाला समर्पित आहे. या दिवशी व्रत ठेवून शनिदेवाची पूजा करण्याचे विशेष महत्त्व मानले जाते. हा दिवस अनेक अर्थाने खूप खास आहे आणि या दिवशी काही गोष्टी करू नयेत असे मानले जाते. शनिवारी केस आणि नखे कापू नयेत असे तुम्ही लहानपणापासून ऐकले असेल. मात्र या दिवशी काही वस्तू खरेदी करणे टाळले जाते. काहींना आश्चर्य वाटेल, पण लोखंड आणि मिठासह काही वस्तू शनिवारी खरेदी केल्यानं शनिदेव नाराज होऊ शकतात आणि आपल्या समस्या वाढू शकतात. विशेष म्हणजे अनेकांना या गोष्टी माहीत नसल्यामुळे चुका होतात. शनिवारी मीठ खरेदी करू नये. ज्योतिषशास्त्रानुसार असे करणे अशुभ मानले जाते आणि असे केल्याने शनिदेव क्रोधित होऊ शकतात. त्यांचा राग टाळण्यासाठी शनिवारी मीठ विकत घेणे टाळावे. असंही मानलं जातं की शनिवारी मीठ खरेदी केल्याने कर्ज वाढतं आणि आर्थिक स्थिती कमकुवत होत जाते. शनिवारी लोखंडापासून बनवलेल्या वस्तू खरेदी करू नयेत. शास्त्रानुसार शनिवारी लोखंडी वस्तू खरेदी करणे चांगले मानले जात नाही. असे केल्याने तुम्हाला शनिदेवाच्या प्रकोपाचा सामना करावा लागू शकतो. जर तुम्ही कोणतीही लोखंडी वस्तू खरेदी करत असाल तर ती घरी आणू नका आणि दुसऱ्या दिवशीच घरी आणा. असे केल्याने तुमचे नुकसान होणार नाही. शनिवारी कात्री खरेदी करू नये. असे करणे अशुभ मानले जाते. जे असे करतात त्यांच्या कुटुंबात सतत भांडणे लागू शकतात. चांगले नाते टिकवण्यासाठी लोकांनी या दिवशी कात्री खरेदी करणे टाळावे. शनिवारी शनिदेवाला मोहरीचे तेल अर्पण केले जाते, परंतु शनिवारी मोहरीचे तेल खरेदी करणे टाळावे. शनिवारी तेल खरेदी करणे चांगले मानले जात नाही. असे केल्यानं लोकांना आरोग्याशी संबंधित अनेक समस्यांना सामोरं जावं लागू शकतं. शनिवारी मोहरीचे तेल विकत घेतल्यास घरामध्ये रोगांचा प्रादुर्भाव होऊ शकतो.
या दिवशी काळ्या रंगाचे कपडे, शूज, चप्पल आणि कोळसा खरेदी करणे देखील अशुभ मानले जाते. याशिवाय झाडू खरेदी करणंही टाळावं. मान्यतेनुसार शनिवारी या वस्तू खरेदी केल्यानं शनी दोष होतो आणि त्यांचा कामावर परिणाम होतो. समस्या टाळण्यासाठी या वस्तू खरेदी करणं टाळावं. व्हिडिओ आवडला असल्यास लाईक, शेअर व सबस्क्राईब करा.